किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या जुन्या पिढीला जर आपण विचारलं, 80-85 वर्षाचे म्हातारे जर कोणी हयात असतील त्यांना जर विचारलं तर लालासो महाराज गुरुजी कोण आहे तर ते नक्की सांगतील. अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इंदिरा गांधींनी या कार्यक्रमाची दखल घेतली. काही वर्षांपूर्वी 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी भेट द्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोळकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाची या ठिकाणी येऊन स्तुती केली. जे आम्ही करत नाही एवढ्या मोठ्या उंचीवरचं अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम आपण करताय असं प्रशस्तीपत्र स्वतः दाभोळकरांनी या ठिकाणी दिलेलं होतं. त्यामुळे महाराजांच्या अनुषंगानं आपल्या मनामध्ये जे काही समज गैरसमज आहेत ते इथं निश्चितपणाने निखळल्याशिवाय राहत नाहीत. आणि फार महत्त्वाची गोष्ट, आता एका या ठिकाणी जे भक्त आहेत त्यांनी सांगितलं की अनेक ठिकाणी उपचार घेऊन सुद्धा त्यांचं दुखणं थांबलं नाही, पण इथं आल्यानंतर थांबलं. इथं काय मिळतं तर आपल्या सगळ्यांना खरं तर मनातला मोठा आत्मविश्वास मिळतो. इथं आल्यानंतर आपल्या लक्षात येईल. गुरुजी आता जे शाबरी विद्या करतायत, मला वाटतं ती मागाशी मुद्दा राहिलाच असा, ही शाबरी विद्या स्वतः विवेकानंद करत होते, विवेकानंदांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस, यांना देखील ती ज्ञात होती. प्रेक्षक हो, रामकृष्ण हरी. खरं तर आज नमस्कार म्हणण्याच्या ऐवजी आपण रामकृष्ण हरी म्हणलो, त्याचं कारणही अगदी तसंच आहे. सध्या आपण मिरज तालुक्यातल्या सोनी गावामध्ये आहोत. अगदी बऱ्याच वर्षांपासून या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे. जवळपास 45-50 वर्षांची एकनाथ षष्ठीची भव्य अशी परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. साधारण काही वर्षांपूर्वी 4-5 लाख लोकांचा लोंढा एकनाथ षष्ठीच्या निमित्ताने या ठिकाणी यायचा. अगदी भारताच्या माजी प्रधानमंत्री दिवंगत नेत्या इंदिरा गांधी यांनी देखील या कार्यक्रमाची दखल घेतलेली होती. आणि या सगळ्या गोष्टींचा केंद्रबिंदू एकच आहेत, लालासो पाटील गुरुजी, अर्थात लालासो महाराज असं देखील त्यांना महाराष्ट्रभर ओळखलं जातं.
झाला
आज ही परंपरा या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत सध्या लालासो महाराज आहेत, त्यांच्यासोबत ही सगळी भक्त मंडळी या ठिकाणी आहेत. गुरुजी, मला पहिल्यांदा सांगा तुमचं वय किती आहे?
माझं 80.
हां, साधारण तुमच्या वयाच्या कितव्या वर्षी ही एकनाथ षष्ठीची परंपरा सुरू झाली?
हे बघू बरोबर 55 माझं वय, पण माझं वय म्हणजे 23, माझं वय 23 होतं.
हां, 55. तुमच्या वयाच्या 23व्या वर्षी चालू झाले.
हा, बरोबर बरोबर.
आज 80 म्हटल्यानंतर मला वाटतं एक 50 वर्ष झाले ही परंपरा चालू आहे.
चालू की झालं झालं.
हां, 4-5 लाख लोक इथे यायची, खरं आहे काय?
होय, खरं आहे खरं आहे.
हां, मुंबई ते सोनी डायरेक्ट ST होती इकडे.
याची होती की.
हां, त्यावेळी इंदिरा गांधींनी तुमच्या कार्यक्रमाची दखल घेतली होती.
म्हणजे बदाई निरोप होता की असे एक व्यक्ती आहे, मी ओळखत नाही, पण तो प्रसिद्ध व्यक्ती आहे, एवढं ते म्हणते होती.
हां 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 हां, असं इंदिरा गांधी स्वतः म्हटल्या होत्या. हां, मला सांगा, एकनाथ षष्ठीचा कार्यक्रम आज देखील सुरूच आहे.
होय,
तुमचा दर सोमवारी देखील इथं कार्यक्रम असतो.
काय हो, चालू आहे चालू आहे.
महाराष्ट्रभरातनं कर्नाटकातनं लोक येतात. काय असतं कार्यक्रमाला?
कार्यक्रमात म्हणजे जे क्षुद्र दैवत आहेत, क्षुद्र दैवत जी आहेत म्हणजे काय आहे, ते विज्ञानानं शक्य होत नाही.
क्षुद्र दैवत. हां.
आम्ही त्या अध्यात्माच्या जोरावर ते करतो आहे.
वा.
त्या दृष्टिकोनातून जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं करायचं आहे. आणि ही विनामूल्य सेवा.
सगळी विनामूल्य सेवा आहे.
होय, मग काय
खरं तर ही दुर्मिळ गोष्ट आहे प्रेक्षक हो. आता देशभरात महाराजांचा आणि बुवांचं पेव फुटलंय आणि खरं तर हा चैनीचा आणि श्रीमंतींचा मार्ग होतोय गुरुजी, पण तुम्ही अशा काळात सुद्धा विनामूल्य सेवा खरं तर करता आहात.
हो होय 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 होय.
मला सांगा, अनेक महाराज आज टीव्हीवरती बघायला मिळत आहेत.
बेतच
तुम्ही टीव्ही पाहताय का आता?
बघतो कधीतरी.
टीव्हीवरती अनेक महाराज येत आहेत.
आहे ते महाराज आहे
ज्या काळात व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, अशा काळात लालासो गुरुजी खरं तर देशभराला कळले होते.
हां हां होय होय.
पण आता व्हॉट्सअप फेसबुक आले, सगळे महाराज प्रसिद्ध होत आहेत.
प्रसिद्ध प्रसिद्ध.
गुरुजी का प्रसिद्ध होत नाहीत आता?
हा, ते तर मुख्य आहे, ते तर मुख्य आहे. भाग लाकडी मग 1.25 लाखाची आणि उगाच तिथं फुकाची.
वा, बरोबर. तुम्ही विनामूल्य सेवा देता लोकांना. खरं तर गुरुजी तुम्ही भावनिक होतात. खरं तर प्रेक्षको, आपणाला एक गोष्ट कळली पाहिजे की अनेक वर्षांपासून ही विनामूल्य सेवा गुरुजी या ठिकाणी देत आहेत. अध्यात्माचा प्रचंड प्रभाव असलेला आणि ज्ञानेश्वरी अगदी सोप्या भाषेत महाराष्ट्रभरातल्या लोकांना करून सांगणारे, 1 रुपयाची फी न घेता सगळ्या लोकांना सेवा देणारे आणि लोकांच्या मनात जो कमकुवतपणा आहे, जगण्यासाठी जी प्रेरणा लागते ती खरं तर या मंदिरातून मिळते.
बरोबर.
आणि त्यामुळे हे अश्रू जे आता गुरुजींच्या डोळ्यात आलेले ते खरेखुरे अश्रू आहेत. मला सांगा, तुम्ही ज्ञानेश्वरी देखील या ठिकाणी वाचन करता आणि मला वाटतं जे 18 अध्याय आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, अनेक ठिकाणी ज्ञानेश्वरीची पारायणं होतात, पण एकदम सोप्या भाषेत खरं तर ज्ञानेश्वरी सांगितली जात नाही अनेक ठिकाणी.
वाचन करतो. हो होय.
तुम्ही ती सोप्या भाषेत सांगता.
हा, सोप्या भाषेत सांगतो.
हां, त्याचा दस्तऐवज तुम्ही तयार करून ठेवलाय का की पुढच्या पिढीला तुमच्यानंतर ही ज्ञानेश्वरी खरं तर कळावी,
हां हां.
त्याच्यासाठी काही लिखाण वगैरे तुम्ही केलं?
जरा मुलगा आमचा त्यात आहे, परंतु कसा
हां हां हां.
स्वभाव जरा तडकडी माझ्यासारखा आहे.
रोखठोक आहे.
हा, माझा जो टोकर आणि तसा तुम्ही तसाच आहे.
हां, बरोबर. हां हां. आपण गुरुजींच्या सोबत प्रेक्षको बोलूयातच, पण ही सगळी भक्त मंडळी गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर या ठिकाणी या मंदिरामध्ये येत आहेत. आपल्यासोबत सध्या आत्माराम काका आहेत. किती वर्षांपासून तुम्ही येता?
गेले ते 20 ते 22 वर्ष मी या संप्रदायाच्या माध्यमातून गुरूंच्या संपर्कात आहे.
हां.
तुम्ही मला वाटतं सरपंच होता तुमच्या गावात, राजकारणातला चांगला नामांकित माणूस.
हो, निगडी गावचा सर.
आपण त्या प्रश्नावर देखील गुरुजींच्याकडे जाणार आहोत. मला सांगा, 22 वर्षांपासून तुम्ही इथे येताय, काय अनुभव आलाय तुम्हाला?
अनुभव या ठिकाणी आल्यानंतर एकच असतो फक्त, की वारकरी संप्रदाय संत मंडळी जगाच्या कल्याणाचा मार्ग लोकांना सांगतात आणि जगाचं कल्याण हे स्वार्थाने नाही तर परमार्थाच्या मार्गामध्ये आहे आणि हेच सर्व संतांना ज्ञात असून ते त्या मार्गावर चालवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात.
हां. अगदी. बरोबर.
आणि त्याच न्यायानं जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी या जगद्गुरू संत तुकोबा यांच्या अभंगाप्रमाणे गेले 45 ते 50 वर्ष गुरुंचा आज 80 वर्षे वय असूनसुद्धा आणि मध्यंतरी काळामध्ये पक्षाघाताचा मोठा झटका येऊनसुद्धा अशा अवस्थेतसुद्धा त्यांनी जे एक व्रत घेतलं आहे जगाच्या कल्याणाचं आणि सेवेचं, ते आजही अजूनपर्यंत अखंडपणे आणि निस्वार्थी भावनेने चालू आहे.
वा. बरोबर. बरोबर.
आणि हीच भावना आम्हाला या ठिकाणी भावली म्हणून आज आम्ही अखंडपणे गुरुंचा ज्या ज्या वेळेला आठवण येते किंवा दर्शन घ्यायचा योग येतो किंवा विचार येतो त्यावेळी मी प्रथमतः या ठिकाणी येतो. आणि सर्वात मोठं काम म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम या ठिकाणी प्रामुख्याने केलं जातं.
वा, खरं तर तुम्ही चांगला मुद्दा या ठिकाणी छेडताय, अंधश्रद्धा निर्मूलन. एका बाजूला महाराज आणि दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धा निर्मूलन, खरं तर याचं समीकरण कुठेतरी अलीकडच्या काळामध्ये जुळत नाही, पण तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाला खरं तर हात घातलाय.
होय होय होय, जुळत नाही, जुळत नाही.
काय कशा पद्धतीने अंधश्रद्धा निर्मूलन होतं इथं?
जगामध्ये वावरताना प्रापंचिक सुखदुःख हे प्रत्येकाला आलेच आणि त्यामध्ये मग लोक नको त्या दैवताला जाऊन अंडा, दामटं, बकरं वगैरे असं व्यभिचारी प्रकार करणे, अशा गोष्टींना इथं कुठेही थारा नाही.
हां. अशा गोष्टींना इथं फाटा दिला जातो.
आणि त्या लोकांच्याकडून काढून त्यांना लोकांना मुळातच स्वतः सक्षम करणे की बाबा तुला हे काय झालेलंच नाही, हा मोठा आत्मविश्वास या ठिकाणी दिला जातो.
बरोबर. वा.
आणि दुर्धर आजारातून आणि ज्या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे विज्ञान जिथं थांबतं तिथं गुरुजींचं अध्यात्म म्हणजे संप्रदाय अध्यात्म चालवतं आणि या अध्यात्माच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने या जगाचं कल्याण या ठिकाणी होतं आहे.
वा.
आणि असे फार दुर्मिळ संत महात्मे आता या जगामध्ये आहेत आणि त्यापैकी एक गुरुवर्य सोनेकर गुरुजी म्हणून आम्ही या ठिकाणी मानतो.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही मी असं ऐकले की नरेंद्र दाभोळकर जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे होते ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले होते, त्यांचं काय म्हणणं होतं?
नरेंद्र दाभोळकरांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे की नक्की लाख, 2 लाख, 3 लाख लोक या ठिकाणी कार्यक्रमाला कशा निमित्ताने येतात, काय येतात, आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण या ठिकाणी चौकशी केली आणि त्यांनी यांना उलटं सांगितलं की आम्ही जे कार्य करतोय त्यापेक्षा कितीतरी पटीनं तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतात.
वा.
आणि त्यासाठी अगदी केंद्र शासनाची समितीसुद्धा या ठिकाणी येऊन या ठिकाणी गुरुजींना वाहवा करूनच गेलेली आहे. त्यामुळे आता यात कोणी शंका घ्यायचं काही काम नाही, एवढंच सत्य आहे.
बरोबर. म्हणजे दाभोळकर जे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतायत त्यांनी सुद्धा प्रशस्तीपत्र चांगलं दिलेलं आहे त्यांच्यासाठी.
हो, अगदी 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 एकदम.
आपल्यासोबत आणखी काही भक्त मंडळी आहेत. तुम्ही कुठून आहात पहिल्यांदा सांगा.
मी मसूरमधून आलेलो आहे, कराड तालुका.
मसूर म्हणजे कराड. हां. तुम्ही किती वर्षांपासून इथे येत आहे?
मी 1986पासून येतो आहे.
86 पासून येत आहे.
हो
जवळपास मला वाटतं 35-36 वर्ष झाली.
होय हो.
तुम्हाला काय अनुभव आला इथं वेगळा?
मला अनुभव असा आला की जे मेडिकल क्षेत्रात ज्या ज्या लोकांना यश येत नाही ते ते लोक मी स्वतः इथं आणलेले आहेत.
हं. हं, हं.
ते लोक गुरुजींच्या आशीर्वादानं आणि गुरु सोमवारच्या कार्यक्रमात जे काय मंत्रोपचार त्यांचा होता अंधश्रद्धा, त्या मंत्रोपचाराच्या दृष्टीनं त्यांचा आजपर्यंत आजार जगात सरळ झाला नसता तो आज त्यांच्या आशीर्वादानं झालेला आहे.
हं. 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 तो मंत्रोपचार दर सोमवारी असतो या ठिकाणी.
या ठिकाणी दर सोमवारी असतो.
हां, तुमचं नाव? शशिकांत यादव.
मी शशिकांत यादव, कवठे मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हं. हं. हं.
मी एक 40 वर्ष झालं गुरुजींच्याबद्दल ऐकून होतो आणि ह्या 3 वर्षात माझा आणि गुरुजींचा संपर्क आला.
हं. हं.
आमच्यात तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं मग एक पेशंट होतं, सगळं डॉक्टर वगैरे करून पाहिलं, कुठेही सुद्धा गुन्हा आलेला नाही.
हं. हं. हं.
गुरुजींच्याकडे 2 हेलपाट मारलं.
हं.
सोमवारच्या दिवशी 2दा आलो मी, मंत्रोपचार केला, त्यानंतर 50% फरक पडला.
हं. हं. हं, हं.
तिसऱ्या राऊंडला तर पूर्णपणे क्लिअर झालं.
बरोबर.
म्हणजे एवढं डॉक्टर वगैरे सगळं कोणी सांगेल तिथं आम्ही जायचो, पण कुठं गुण आलेला नाही.
हं, हं.
पण गुरुजींच्यामुळं आम्हाला गुण आला. आणि गुरुजी दर सोमवारी मंत्रोपचाराचा कार्यक्रम घेतात, एक रुपया कोणाकडून घेत नाहीत.
बरोबर. हं. अगदी.
आणि जबरदस्तीने दिला आणि त्यांनी घेतला तरी त्यांना गुन्हेगारासारखं वाटतं.
हं. हं, हं, हं. बरोबर. ते गुरुजी प्रामाणिक असल्याचं खरं तर ह्या.
त्या हा प्रामाणिक आणि ते विनामूल्य सेवा करतात.
बरोबर.
हे मोठं अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जावा, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं मोठं मोठं महाराज आहे ती, लोटायचा धंदा चालू आहे ती, पण इथं असं काही नाही.
हं. अगदी अगदी. तुम्ही हे रोखठोक मांडताय खरं तर.
हो हो हो.
आपल्यासोबत आणखी एक आता गुरुजींचा नातू या ठिकाणी विवेक पाटील. माझा त्यांना एकच तुम्हाला एक प्रश्न आहे खरं तर. आपल्या स्वतःच्या घरामध्ये आजोबा महाराज आहेत आणि तुमच्या घरावर एकंदरीत ह्याचा काही परिणाम झाला का, चांगला वाईट?
परिणाम म्हणजे कसं की आजोबांसाठी म्हणजे घरची माणसं जेवढी महत्त्वाची आहेत त्याच्यापेक्षा कितीतर पटीने फक्त बाहेरची माणसं त्यांना महत्त्वाची आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्याबद्दल
त्याने थोडक्यात संतांच्या विचाराप्रमाणे अखंड विश्व स्वतःचं कुटुंब म्हटलेलं आहे.
हां, भले म्हणजे आता म्हणजे त्यांच्या ओळखीवर आम्हाला कुठेतरी जॉब किंवा कुठेतरी धंद्यात सेटलमेंट किंवा काहीतरी होऊ शकते, पण त्यांचा पहिल्यापासून पूर्वीपासूनचा एक आग्रह असा की तुम्ही तुमच्या कर्मानं तुम्ही राहिलं पाहिजे.
हम्म. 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 अगदी अगदी.
म्हणजे कुणाचा जन्म तुरुंगात झाला किंवा कुणाचा जन्म राजवाड्यात झाला तर त्याला भोगायला पुढं काय आलं म्हणा, कुणाला वनवास आला, कुणाला राज्य सांभाळायला आलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
ह्या तत्वानं तुम्हाला तुमच्या कर्माप्रमाणे फळं मिळणार आहेत.
वा.
जरी तुम्ही माझं नाव वापरलं किंवा काय, ते तुमचं प्रारब्ध कर्म आहे, ते तुम्हाला भोगल्याशिवाय ते काय मिटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे ते आजोबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवण घालून दिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळं त्यांनी आमचं काय भलं करावं किंवा तसं आमच्यापासून अजून तशी काय आमची अपेक्षा नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरं ह्याचा परिणाम फक्त बाहेरचा, आणि आत्तापर्यंत झालं कसं की आलेल्या लोकांचं आगत स्वागत आणि त्यांच्यावरचं म्हणजे त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करत राहणं हे आमच्यावर पूर्वीपासून घातलेले संस्कारच आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. संस्कार आहेत.
हां, म्हणजे हे म्हणजे इथून पुढं आणि जोपर्यंत आम्ही आहेत, आमच्या पुढे येणाऱ्या पिढ्या असतील किंवा काय, हे त्या पद्धतीनं काम चालूच राहील.
बरोबर, हा विचारांचा वारसा आहे तुमच्याकडे.
हो.
प्रेक्षको, अगदी मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना पुन्हा एकदा आपण गुरुजींच्याकडे जातोय. गुरुजी, एकदम मुलाखतीच्या शेवटी आपण जातोय. अनेकांची मतं खरं तर या ठिकाणी जाणून घेतले. एक भक्त या ठिकाणी आले, त्यांनी सांगितले की त्यांचं दुखणं सुद्धा तुम्ही बरं केलं. आता मला एक प्रश्न असा पडला की विज्ञान आणि अध्यात्म यातला नेमका फरक काय?
हां, ज्ञान म्हणजे विज्ञान,
आणि अध्यात्म.
अध्यात्म म्हणजे त्याचं कोण अध्यात्म आणि मध्यात नाही, असं ते मध्य अध्यात्म.
हां हां अध्यात्म, हां बरोबर.
कोणत्या अध्यात्म आहे आणि कोणत्या मध्यात्म नाही, असं ते अध्यात्म आहे.
मध्यात नाही, बरोबर बरोबर.
आम्ही काय करतो, हे कसं करायचं कसं काय करायचं ते मंत्रोच्चाराची ताकद 15 मिनटं ती वापरतो मी.
हां बरोबर.
एरवी काय मी लुंग्या सुंग्या आहे.
हं, हं, हं.
मंत्रोच्चाराच्या वेळेला काय माझी अवस्था होईल त्या दृष्टिकोनातून मी करतो आहे.
हं. हं. बरोबर
पुन्हा मला काही येत नाही.
बरोबर.
एरवी मंगळवार सोमवारची 2 ते 2 म्हणजे दुपारी संध्याकाळी, हा फक्त 15 मिनटं त्यामध्ये मजकूर आहे, मसहूर मसहूर हा हा तेवढ्याकरता असतं.
हं. बरोबर. संध्याकाळी 7 ते 11 तुमचा कार्यक्रम असतो. हं. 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 बरोबर. मशगूल आहात त्यात. हां हां
मी एरवी माझं काय खरं नव्हतं, मी म्हणजे पोस्टमास्तर आहे.
बरोबर. हां, त्याची तुम्हाला आज देखील पेन्शन चालू आहे.
मग <laughs>
हां, म्हणजे प्रेक्षकांना हे कळलं पाहिजे गुरुजींचं घर कशावर चालतं असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यांची पेन्शन चालू आहे.
हा
एक रुपया कुठल्याही कुणाची फी न घेता आणि ही सगळी विनामूल्य सेवा या ठिकाणी त्यांची सुरू आहे. एक शेवटचा प्रश्न, नव्या पिढीला अध्यात्माच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
हा अध्यात्म त्यांनी शिकलं पाहिजे, काहीतरी वर्तनात बदल केला पाहिजे.
हं. हां.
व बदल केलं म्हणजे आता अध्यात्म आणि विशेष म्हणजे त्याचं काय आहे, अध्यात्म आता कुणाला कळलं तर कळत नाही, आणि केलं तरी सुद्धा वरपंकपणाचं
हं. हां. हं. बरोबर.
सगळं
आतून नाहीच काय, वरपांगी आहे सगळं. हं.
वरपंगी आहे. म्हणून आता खरे बोलले नक्की बोले आणि खोटे बोलता वैकुंठ चढे.
हां, बरोबर.
काय म्हणू मी?
खोटे बोलता वैकुंठ चढे. हां
खरे बोलले म्हण नक्की बुडे आणि पोटे बोलता वैकुंठ तडे.
हां, बरोबर. आज ती परिस्थिती आहे.
हा, अशी परिस्थिती आहे.
हां, बरोबर बरोबर. तेव्हा प्रेक्षको, अगदी बऱ्याच वेळांपासून आपण या ठिकाणी ही मुलाखत घेतो आहे. ही मुलाखत घेण्याचं कारणच इतकं आहे की संपूर्ण देशभरामध्ये आज अध्यात्माचा प्रभाव असलेले संत वाङ्मयाची मांडणी करणारे अनेक महाराज आहेत, अनेक बुवा आहेत, अनेक कीर्तनकार आहेत, अनेक प्रवचनकार आहेत. त्यांच्या अनुषंगानं वेगवेगळ्या प्रकारची मतमतांतर देखील आपल्याला बघायला मिळतात की एखाद्या महाराजांनी किती प्रॉपर्टी मिळवली किंवा एखाद्या महाराजाकडे गेल्यानंतर किती गुण येतो. पण गेल्या 45-50 वर्षांपासून खरं तर ही एकनाथ षष्टीची, तुकाराम बीजची परंपरा या ठिकाणी सुरू असल्याचं आपण बघतोय. लालासो महाराज गुरुजी आजही आपल्या या ठिकाणच्या तासगाव तालुका असेल, मिरज तालुका असेल किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या जुन्या पिढीला जर आपण विचारलं, 80-85 वर्षाची म्हातारे जर कोणी हयात असतील त्यांना जर विचारलं तर लालासो महाराज गुरुजी कोण आहे तर ते नक्की सांगतील. अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इंदिरा गांधींनी या कार्यक्रमाची दखल घेतली. काही वर्षांपूर्वी 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी भेट द्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोळकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाची या ठिकाणी येऊन स्तुती केली. जे आम्ही करत नाही एवढ्या मोठ्या उंचीवरचं अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम आपण करताय असं प्रशस्तीपत्र स्वतः दाभोळकरांनी या ठिकाणी दिलेलं होतं. त्यामुळे महाराजांच्या अनुषंगानं आपल्या मनामध्ये जे काही समज गैरसमज आहेत ते इथं निश्चितपणाने निखळल्याशिवाय राहत नाहीत. आणि फार महत्त्वाची गोष्ट, आता एका या ठिकाणी जे भक्त आहेत त्यांनी सांगितलं की अनेक ठिकाणी उपचार घेऊन सुद्धा त्यांचं दुखणं थांबलं नाही, पण इथं आल्यानंतर थांबलं. इथं काय मिळतं तर आपल्या सगळ्यांना खरं तर मनातला मोठा आत्मविश्वास मिळतो. इथं आल्यानंतर आपल्या लक्षात येईल. गुरुजी आता जे शाबरी विद्या करतायत, मला वाटतं ती मागाशी मुद्दा राहिलाच तसा. ही शाबरी विद्या स्वतः विवेकानंद करत होते, विवेकानंदांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस, यांना देखील ती ज्ञात होती. आणि आजच्या घडीला गुरुजी मला वाटतं फक्त तुम्हीच आहात शाबरी विद्या माहीत असलेले. तर हा, तेव्हा ही शाबरी विद्या म्हणजे फक्त तुमच्या मनातला आत्मविश्वास, ज्या माणसांची मनं मेलेली आहेत त्या माणसांच्या मनाला नवसंजीवनी देऊन पुन्हा जगण्यासाठी नव्याने प्रेरित करणारं अध्यात्म खरं तर या मंदिरामध्ये मिळतं.
काय तसं म्हणा, तसं म्हणा. हां,
तेव्हा प्रेक्षको, एकदा अवश्य आपण या मंदिराला भेट द्या. हा मंदिराचा परिसर एकदम निसर्गाच्या सान्निध्यात आहे, शांत ठिकाणी आपण आहोत. या मंदिराला तर अवश्य भेट द्या, गुरुजींना एकदा भेट द्या आणि दर सोमवारी जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला देखील एकदा आपण अवश्य भेट द्या. अजूनही आमच्या Sadetod Marathi News ला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आजची मुलाखत आपल्याला कशी वाटली ते देखील आपण आम्हाला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.